नमस्कार. आज आपण भूमी परीक्षण करण्यासाठी आलेलो आहे. मी सौ.अनुजा अभिजित लाड, बॅच नंबर 24. मी मिरज येथील सांगली जिल्ह्यात राहते. आज आपण भूमी परीक्षण करणार आहोत, त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. ही आहे एक प्लॉट आहे हा. या साईडला समोर आहे तो उत्तर आहे, इकडं आहे ते पूर्व, या साईडला आहे तो दक्षिण आहे, या साईडला आहे तो पश्चिम आहे. तर आपण या भूमीत आज आपण आलेलो आहोत. भूमीच्या मध्ये आपण बघितलं तर इथली भूमी आहे ती जवळपास थोडीफार पांढरी वगैरे असे दिसते आणि त्याची जर माती आपण पाहिली तर थोडीशी काळसर, थोडीशी पांढरी अशी माती आहे. आपण थोडंसं मातीला आपण आता उकरून बघूया की साधारण त्याचा गंध वगैरे कसा आहे. वरून जशी ही पांढरी दिसली तशी आत थोडीशी काळसर आहे आणि माती आहे ती सुवासिक आहे. आणि या भूमीत आल्यानंतर थोडंसं प्रसन्नही वाटतंय. काहीसा इकडं उत्तरेकडे जो भाग आहे तो उंच आहे, इकडे पूर्वेकडची सुद्धा जमीन आहे ती उंचच आहे. मध्यभाग थोडासा खोलगट असल्यासारखा आहे. एकंदरीत या भूमीमध्ये आल्यानंतर ना मन प्रसन्न वाटतंय, स्पर्शही चांगला वाटतो आहे. शब्द तसे आता मुलांचे कानावर ऐकायला येत आहेत, पण नक्की काय म्हणतायत ते काय कळत नाहीये. रूप पण आहे चांगलं. तसे या भूमीमध्ये आल्यानंतर ना पॉझिटिव्ह वाटते आहे. एकंदरीत ही भूमी आहे पण आहे चांगली, पण फक्त मध्यभाग जरा थोडासा खोलगट असा वाटतो. बाकीचा पश्चिमेकडचा आणि दक्षिणेकडचा भाग तो समतोल आहे. धन्यवाद.